उत्तम टीम आपण असेंबल करत चाललेले आहोत. ठीक आहे, आपल्यामध्ये सर्व गुण संपन्न सगळे येतील असं नाही, पण इथे बसलेल्या सर्वांनी चळवळीचे वणवे भोगलेले आहेत. आता याच्यातून जे काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, दोन मुद्द्यांच्यावर आपली चर्चा इथे झालेली आहे आणि फार चांगली चर्चा झाली. आणि विशेष म्हणजे असं की आम्ही इथे बसलो म्हणजे तुमचे नेते आहोत आणि तुम्ही त्या बाजूला बसलात म्हणजे फक्त तुम्ही ऐकायचं असं नाही झालं. एक तांत्रिक अडचण म्हणून आम्ही बसलो. हां, हे लक्षात घ्यायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, मुळामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे एक ऑगस्टचा, त्याच्याबद्दल इथे फार चांगली सांगोपांग चर्चा झाली. अगदी त्याच्या बाजूचंही मत त्या निर्णयाचं आहे डॉक्टर उबाळे साहेबांनी मांडलं, परंतु त्याला प्रतिरोध करत असताना कटुता आणली गेली नाही. आणि मग त्याच्यामुळं मला अशी आता खात्री वाटत चाललेली बरं का की आपल्या चळवळीमध्ये आता सामंजस्य यायला लागले आणि रिपब्लिकन पक्ष उभा राहतोय याची खूण आहे. तुम्ही ॲपरेटस ॲपरेटस म्हणताना आपला पक्ष, आपली ही जी आघाडी हेच आपलं ॲपरेटस असणार आहे. निवडणुकाच्या बद्दल बोलतो, त्या बाबतीमध्ये आपण जी कोर कमिटी करणार आहोत ती उद्या जाहीर करू आपण. ती कोर कमिटी, तिच्यावरती सर्वांनी विश्वास ठेवावा. ती या महाविकास आघाडी महाविकास आघाडीचं बरं का सगळं चारित्र्याचं पृथक्करण करत बसणार नाही. ती काय ते माहिती आपल्याला, पण तिच्याशी चर्चा करायलाच लागेल ना. दुसरं असं आहे की तिच्याशी चर्चा करायला लागेल, कारण त्यांच्या विरोधामध्ये भाजप आहे आणि खोके गट आहे आणि एक दलितांचे दलितांचा जो निधी आहे, जो प्रत्येक बजेटमध्ये जाहीर केला जातो, तो पळवणारा अजित पवार आहे.
या तिघांच्या विरोधामध्ये हे जे आहे महाविकास आघाडीचे घटक, हे फारसे काही क्रांतिकारक आहेत काय की आपले वैचारिक वैचारिकदृष्ट्या काय नैसर्गिक मित्र आहेत, पण व्यवहार आहे ना, निवडणुकांचा व्यवहार ही वेगळी गोष्ट आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्यांनी निर्माण केलेले प्रश्न, त्याच्यासाठी आपल्याला जी प्रदीर्घ लढाई करावी लागेल, रिव्ह्यू जावं लागेल, तो वेगळा प्रश्न आहे. दोन्ही प्रश्नांचं एकमेकांच्या तुलना करा. आता आपण त्यांच्याशी बोलणी सुरू करणार आहोत, कोर कमिटी करील, तिच्यावरती सगळं आपला कोरम जो आहे तो विश्वास ठेवेल. पण त्याचबरोबर एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, आपण त्यांना निक्षून सांगण्याची इतपत ताकद उभी केली पाहिजे. आम्ही ज्या जागा मागू, पाच मागू, दहा मागू, पंधरा मागू, जिथे आमचे उमेदवार उमेदवार निवडून येऊ शकतात त्याच जागा आम्ही मागणार आहोत. आणि त्या जर तुम्ही आम्हाला दिल्या नाही तर महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता येऊ की न येऊ, केंद्रात तर आम्ही वेसण घातलेली आहे. आम्ही शंभर ठिकाणी आमचे रिपब्लिकन उमेदवार उभू उभे करू शकतो याची ताकद आपण त्यांना दाखवली पाहिजे. हे का केलं पाहिजे तुम्हाला सांगतो, गंमत बघा कशी आहे. आता थोडंसं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयापर्यंत जातो, दोन चार मिनिटच बोलतो. बघा एक गंमत बघा, सुप्रीम कोर्टाचा तो निर्णय हा आपल्या मते मते नाही, संविधानाच्या निकषावर मुळातच असंवैधानिक आहे. सुप्रीम कोर्ट कायद्याचं संविधान संविधानामध्ये असलेल्या अनुच्छेदांचं विश्लेषण करू शकतं. सुप्रीम कोर्ट कायदा बनवू नाही शकत. सुप्रीम कोर्टानं त्याच्या मर्यादेतच उल्लंघन केलेलं आहे, त्यामुळे ते टिकणार नाही. आणि क्रिमी लेअरचा प्रश्न आहे, त्याच्या आपण तपशीलात जाऊ
हॅलो
आजच्या बैठकीत नाही,
सोनू,
कारण याच्यावरती मी मगाशी
कल्याण आत्रेला हॉल आहे.
तुम्ही बोललात ना, इतक्या लोकांनी त्या निर्णयाबद्दल इतक्या प्रतिक्रिया, वैविध्यपूर्ण अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या सगळ्या जर क्लिप आपण ऐकायला गेलो ना ते वर्ष सुरू जाईल.
आत्रे तुला यायला वेळ लागेल का? इथे येऊ
आपल्याला कळलं ना काय गडबड झालेली आहे ती सगळी. मुद्दा कसा आहे की याच्यातून त्यांना आपलं जे फ्रॅगमेंटेशन करायचं आहे शेड्यूल कास्ट, म्हणजे हा निर्णय ब्राह्मण्यवादी निर्णय आहे.
आत्रे सभागृह.
ब्राह्मण्यवादी निर्णय फक्त ब्राह्मणच देतो अशातला काय भाग नाही.
ब्राह्मण्यवादी एखादा महार पण असू शकतो, बरोबर, आणि ते गवईने सिद्ध केलेलं आहे. प्रश्न असा की हे संकट आहे आपल्याला, पण या संकटाची या संकटाचा आपण संधीत रूपांतर करू. ही प्रदीर्घ मुवमेंट आहे. आपण आपले जे बांधव आहेत ज्यांचं फ्रॅगमेंटेशन व्हावं, ते तुमच्यापासून तुटावे असा ब्राह्मण्यवादी शक्तींचा जो डाव आहे तो त्यांच्यावर उठवायचा असेल, उलटवायचा असेल तर आपण या सगळ्या आपल्या ज्या एकाच वर्गातल्या ज्या जाती आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचं आंदोलन आपण सुरू करू. या निकालामधला फोलपणा त्यांना नेमकेपणाने आपण समजून सांगण्या इतपत आपल्या समाजाचं नेमकं प्रबोधन करण्याची प्रक्रिया सुरू करू. हा तो एक मार्ग झाला. एक गोष्ट लक्षात घ्या, मूळ लढा हा वैचारिक आहे. मला धक्का बसला अजिबात नाही. हा निर्णय आला त्याचं पहिल्यांदा स्वागत केलं असेल ते आमचे समाजवादी योगेंद्र यादवांनी. योगेंद्र यादवांनी केलं, अजून काही लोकांनी केलं. आमच्या मिलिंद भवांना अजून नेमकेपणानं तो कावा कळलेला नाही, म्हणून ते कन्फ्युज आहे.
कुमार सप्तर्षीने
कुमार सप्तर्षीनं आता मुलाखत दिली आणि सांगितलं नाही त्याचं स्वागत करायला पाहिजे.
समर्थन
म्हणजे एक जात सगळे समाजवादी एकाच सुरात बोलताय. आमचे डावे अजूनपर्यंत बोलतच नाही.
जाते घटना सुरू केली.
हाच म्हणजे काही जण बोलले, काही जण बोलले, पण एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, इथेच खरा आपला वैचारिक भेद आहे. आता प्रत्येक राज्यात ह्या परिस्थिती वेगळी आहे. आपण जातींची उतरंड मानतो की नाही, मांडण्याचा प्रश्नच नाही, मानायची नका म्हणून ती आहेच, त्यालाच तर जाती व्यवस्था म्हणताय. जाती व्यवस्था म्हणजे खाल बस खालच्या ज्या जाती आहेत त्यांनी अगदी वरपर्यंत त्यांच्या पाया पडायचं आहे आणि वरच्या जातीने खालच्या लाथा मारायच्या आहे. आपल्या जातीबद्दल कमालीचा कट्टर असा स्वाभिमान, त्याला स्वाभिमान म्हणतात ते, अशी अस्मिता या ठेवायच्या. आपल्या जातीबद्दलचं कमालीचं प्रेम आणि दुसऱ्या जातीबद्दल कमालीचं द्वेष हे जाती व्यवस्थेचं लक्षण आहे. त्यामुळे उतरंडा आहेच. परंतु बाबासाहेबांनी आपल्याला शेड्यूल कास्टमध्ये या सगळ्या ज्या जाती आहेत, ज्या किंवा समीक्षा ज्या अस्पृश्य होत्या, त्यांना एक वर्ग म्हणून ऑर्गनाईज करायची त्यांची दृष्टी होती. यांना मात्र त्यांचं बाल्कनायझेशन करायचं, त्याच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायला लागेल. बरं, या सगळ्या गोष्टीमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरतो, जाती अंत हे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाचं सगळ्यात मोठा एजेंडा आहे. आणि जाती अंत वर्गांताशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे वर्गांताची चळवळ आणि जाता जाती अंताची चळवळ ही आपल्याला एकत्रितपणे लढावी लागेल. तो आपला कार्यक्रम असेल. म्हणून फक्त आता उद्याची येणारी निवडणूक, विधानसभेची, मागची झालेली निवडणूक एवढ्या पुरतं आपलं हे आंदोलन सीमित नाही. आपली दीर्घ पल्ल्याची लढाई आहे, शॉर्ट टर्मचा लढा नाही आहे, लॉंग टर्मचा लढा आहे. आणि त्याच्या बरोबर बरोबर म्हणजे तो कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपल्याला आपलं सांस्कृतिक राजकारण पुढे रेटावं लागेल आणि आताच्या बदललेल्या संदर्भामध्ये त्याची नव्यानं मांडणी करावी लागेल. मला संभाजीचं एक गाणं, ते गाणं म्हणजे जाहीरनामा वाटतो त्यावेळच्या कार्यक्रमाचा. त्यावेळेला भाजप सत्तेमध्ये नव्हती, सत्तेवर येऊ घातलेली किंवा सत्तेवर येण्याची त्यांना स्वप्न पडत होती. तशी त्यांची पावलं पडत असताना संभाजीनं गाणं लिहिलं, इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई, गलती करोगे आहे भरोगे, जालिम का जमाना जहरीला भाई. हा हे गाणं नव्हतं, ते आमच्या चळवळीचं चळवळीचा गेय जाहीरनामा होता तो. नेमकेपणानं एक सांस्कृतिक संघर्ष संभाजी आणि त्याच्या सहकार्याने पुढे गेला. पण आता मी बघतोय शाहिरांचे भाट होत आहेत, आहे की नाही? आजचा शाहीर उद्या कधी भाट होईल सांगते. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण जसं सगळ्या रिपब्लिकन गटांना, गटांच्या छटांना सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचबरोबर नागपूरात आपली बैठक झाली आणि त्याच्यानंतर आठवडाभर मी आणि खोब्रागडे साहेब गेलो होतो. दोन चार दिवसानंतर आठवले गट, गवई गट, खोब्रागडे गट, त्यांचे गटांचे गट हे सगळे एकत्रित आले आणि म्हणाले की आम्ही एकत्रित आता आरपीआय उभा करणार आहोत. बरं, दुसरे मी कोणावर व्यक्तिगत टीका नाही करत, अजिबात नाही. म्हणजे काही लोकांनी असं वाईट वाटून घेऊ नये. कसं आहे, पूर्वी असं असायचं, मी लहानपणापासून बघायचो बाबासाहेबांची जयंती म्हणजे बाबासाहेब म्हणजे उष्ण मोसमात जन्माला आलेले व्यक्तिमत्व आहे. चौदा एप्रिल म्हणजे फार तापलेला असतो, जयंत्या त्याच वेळेला असतात आणि मे पर्यंत जयंत्या चालतात. त्यावेळेस आमच्या गल्लीबोळातले सुद्धा रिपब्लिकन नेते जयंत्या साजरा करणारे उलनचे कोट घालायचे, खोटके खेळायचे, घामाच्या धारा वाहत आहे. पण बाबासाहेब कोट घालायचे ना, आम्ही कोट घालायचो. तसाच आमचं राजरत्न आंबेडकर कंटिन्यू कोट घालतो. मला असं वाटतं की खरं त्याच्या मॅटर्निटी होममध्ये चौकशी केली पाहिजे, तो जन्माला कसा आला होता, टाय बांधून आला होता. मला वाटतं झोपताना पण तो कोट आणि टाय घालून झोपत असेल. त्याने सांगितलंय की हा रिपब्लिकन पक्ष ज्याचं अस्तित्व संपलेलं आहे, आता त्याला मी वाचवणार आहे आणि माझ्याबरोबर त्याला वाचवायला जगदीश गायकवाड आहे. असं मजेशीर हे हे सगळं होत राहणार, हे इलेक्शन पर्यंत ते होत राहणार, होत राहणार. आता माझी सगळ्यात मोठी अडचण काय माहिती दिवाकरजी तुम्हाला सांगतो, त्याच्यात तुम्ही समजूतदारपणात आणि सहनशीलपणात तुमच्याकडून मी पण तो गुण घेतलाय. पूर्वी फार तापट असायचो, तुम्हाला आठवत असेल, उतरून ठेवायचो. आता संघटन बांधायचं, एवढं मोठं संघटन बांधायचं, त्यामुळं काय काय सहन करायला लागेल याचा चांगला अनुभव घेतला. आणि माझ्यावरती काय म्हणतात ना, सजेशनचा, सूचनांचा इतका तीक्ष्ण असा मारा असतो. कधी कधी मला असं वाटतं की खरोखर मी शिकलो का, खरोखर मी चळवळीत काम केलंय का, असं मलाच मला विचार असं वाटतो. मग आता साधी गोष्ट आहे, इलेक्शन फार वेगळी गोष्ट आहे. आपले लोक इलेक्शन लढायला विसरलेले आहेत. आपल्या वस्त्या आणि वस्त्या आताच्या परिस्थितीमध्ये ऑलरेडी एंगेज आहेत, विकल्या गेलेल्या आहेत. इलेक्शन उभं राहायला कोणी तयार नाही होत. सौदेबाजी करायला सगळे पुढे असतात. मी याच्यासाठी सांगतो, मी पाच ते सहा वेळा लढलो, मी महत्वाचं नाही हो, लढलो, काय काय लागतं समजतं सगळं.
आता नगरसेवकाचं इलेक्शन वेगळं असतं, तिथे बिनविरोध पण निवडून येतो, नाही का? हे फार कठीण आहे आणि लोकसभेची निवडणूक लढणं तर आपल्याला तर फारच कठीण आहे. पण या सगळ्या गोष्टींच्या वरती आपल्याला विचार विनिमय करावा लागेल आणि आपण निवडून येऊ शकतो अशी परिस्थिती आपल्यालाच निर्माण करावी लागेल. त्यासाठी जेवढी अनुभवी मंडळी आहेत, ज्यांचा जवळजवळ सर्वच मतदारसंघांचा तौलनिक अभ्यास आहे, महाराष्ट्रातल्या सर्व भौगोलिकतेचा आणि भौगोलिक प्रदेशांचा अभ्यास आहे, आपल्या लोकांची वस्ती कुठे कुठे आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आता आपण फक्त एक जातीय विचार करतोय, अजूनही नुसत्या आपल्यामुळेच नाही, म्हणजे आता जी भाजपला केंद्राच्या सत्तेमध्ये सत्ता मिळवत असताना सुद्धा तिच्या नाकात जी विसण घातली गेली ती केवळ आंबेडकरी जनतेमुळेच नाही, मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या संख्येनं, धार्मिक अल्पसंख्याक सुद्धा फार हिरिरीनं पुढे आला होता. जसा आपला आरक्षणाचा प्रश्न आहे तसा मुस्लिमांचा आरक्षणाचा प्रश्न आहे. मुस्लिमांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि ते आपले अगदी नैसर्गिक मित्र आहेत, ते आपल्यावर येऊ शकतात. तिसरं आहे म्हणजे कॉम्रेड चौधरीची चिठ्ठी आहे, फार महत्वाची आहे ती, की प्रागतिक पक्षांची आघाडी परत उभी राहायला पाहिजे. आम्ही मागच्या वेळी उभी केली होती, महाविकास आघाडीने एक महत्वाचं काम केलं. ते काय, जे काय प्रागतिक पक्ष बरोबर आहे, समाजवादी आहेत, डावे आहेत, आंबेडकरवादी आहेत, या सगळ्यांना नलिफाय करण्याचं काम केलं. म्हणजे तुम्ही मतदार तुम्ही जो तुमचा मताधिकार जो बजावणार आहात ना तो आमच्यासाठी, तुम्ही तुमचं अस्तित्व राखायचं नाही. म्हणून यावेळेला आपण असं ठरवलंय, महाविकास आघाडीचं जे आत्ताचं जे काय अस्तित्व जे उभं राहिलं त्याला कारण आम्ही लोक आहोत. आता आम्हाला आमचं अस्तित्व दाखवण्याची संधी तुम्ही दिली पाहिजे. जसं रिझर्वेशन जे आहे हा जसा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, आर्थिक प्रश्नांवरती विवंचनेवर रिझर्वेशन दिलेलं नाहीये. थ्री फॉर्टी वन परत एकदा वाचा. फक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहोत म्हणून आपल्याला जे आरक्षण आहे ते कशासाठी, हजारो वर्षाचा भेदभाव तो दूर करायचा असेल तर तुम्हाला नुसतं नोकऱ्यांसाठी नाही, तुम्हाला सत्तेमध्ये या व्यवस्थेमध्ये प्रातिनिधित्व तुम्हाला मिळालं पाहिजे म्हणून रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे. तसं आम्हाला सुद्धा सत्तेच्या केंद्रांमध्ये विधानसभेत आम्हाला आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून आपण निवडणुकीत उतरणार आहोत. या दृष्टीनं प्रगती पक्षाची बैठक बोलवण्याच्यासाठी आम्ही आपण नक्कीच थोडा पुढाकार घेऊ, एक कोऑर्डिनेशन कमिटी तयार करू. आणि सुरेश केदार साहेबांची जी सूचना आलेली आहे की मुंबईमध्ये एक राज्यव्यापी एक मोठी परिषद मध्यवर्ती ठिकाणी आयोजित करायची, त्याला आजचं हे सभागृह मान्यता देतं असं विषय, आणि त्याची तारीख जास्तीत जास्त सात ते आठ दिवसात किंवा दहा दिवसात, कारण ती जरा हे पण बघायला लागतं, उपलब्धता बघायला लागते जागेची, बघून आपण सगळ्यांना सर्वांना बोलू. फक्त आर एस एसच्या कंपनीतले जे लोक आहेत, म्हणजे आर एस एसचे जेवढे दलाल आहेत आणि त्यांचे जे राजकीय पक्ष आहेत त्यांना डावलून बाकीचे विविध छटा असलेल्या लोकांना आपण बोलू शकतो. तशी दिवसभराची परिषद आपण घ्यायची आहे आणि तिचं आयोजन लवकरात लवकर आपण करू. हां, सांस्कृतिक राजकारण पुढे नेण्याच्या बाबतीमध्ये मी संभाजीरावांना सांगेन की तुम्ही हे खूप मोठं सगळीच कामं सगळेच नाही करू शकत, तुमचं काम आम्ही नाही करू शकत, बरं का? एक वेळ आमचं काम तुम्ही करू शकाल, पण तुमचं काम आम्ही नाही करू शकत. पण मी एक आणखी एक सांगतो, काय झालं माहिती आहे का, हे जे डफडीवाले बघितले ना की मला भीती वाटते, हे कधी आपले हलगी घेऊन कुठं जातील काय सांगता येत नाही. या सगळ्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं काम तुम्ही करा. मला एकतर या सगळ्या विद्वज्जनांना, इतक्या अनुभवी नेत्यांना, बरं का, त्यांना सांभाळता सांभाळता,
नाकी नाही.
हा म्हणजे ते याच्यामध्ये म्हणतात नाही का, nine comes K nine comes to his nose, तशी अवस्था झालेली आहे.
To my
कारण प्रश्न असा पडतो मला कधी कधी, म्हणजे मी कोणाला टीका नाही करत आणि गंमत म्हणून पण नाही बोलत, अनुभव सांगतो मी आणि वास्तव येतो. एखाद्या सहकार्याला फोन केला ना, चाळीस मिनिटं सुटकत असते. आता किती हे प्रबोधन मी ऐकायच किती आहे, त्याला काही लिमिटेशन आहे की नाही, अशी परिस्थिती. म्हणून बऱ्याच लोकांना मी फोन करायला धास्तावतो.
पण ज्यां ज्यांना मी फोन करायचा धास्तावतो त्यांचा राग वाढून देतो मी माझा. म्हणून मी आता याच्यापुढे असं ठरवलं की ठीक आहे, आता पिळवणूक होतेच आहे ना, होऊन द्यायची, तर संघटन टिकलं पाहिजे. तर आपण काय करूया, ही फार चांगली सूचना आली की कोर एक कोर कमिटी तयार करूया आपण आणि त्या कोर कमिटीवर सगळ्यांनी विश्वास ठेवा, नाही का? नाही तर मला उद्धव ठाकरे बरोबर चर्चा आहे, शरद पवार चर्चा आणि आम्ही नाही, मग आमच्या ज्ञानाचं काय, असा प्रश्न आहे. आपल्याकडे जे तीस चाळीस गट जे झाले ते कशामुळे?
ज्ञानामुळे.
ज्ञानाच्या संवर्धनामुळे आणि अध्यक्षपदाच्या संवर्धनामुळे. तर आपण याच्या पलीकडे जाऊ. आणि परत तुम्ही जी सूचना आणली, म्हणजे चन्ने साहेबांनी आणली की प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आपण एक बैठक घेऊ, दिवस फार कमी आहेत नाही का, आणि आपल्या छत्तीस जिल्हे आहेत. आता दोन दोन तीन तीन जिल्ह्यांचे म्हणूनच बैठका घ्याव्या लागतील आणि एक एक बैठक आयोजित करताना फार त्रास होतो. मग आपण औरंगाबादची सभा बैठक घेतली, केशव यायला पाहिजे होते, ठीक आहे, त्याच्या अडचणीमुळे नाही येऊ शकले, परंतु मला वाटतं आपल्याकडे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे मला अनुभव जे जाणवलं की एक अत्यंत चांगली टीम तयार होते, ही प्रक्रिया आहे. आणि आपण रिपब्लिकन पक्ष जो बाबासाहेबांना अभिप्रेत होता, ज्याच्या अंतर्गत लोकशाही असेल, ज्याची भूमिका असेल, ज्याचा जाहीरनामा असेल, ज्याचा कार्यक्रम असेल, ज्याला स्पष्ट माहिती असेल की त्याचे शत्रू कोण आहेत आणि मित्र कोण, असा पक्ष आपण उभा करणार आहोत आणि तो आपल्यालाच करावा लागेल, आपल्याशिवाय तो कोणीच करणार नाही याची खात्री असल्यामुळे आणि गरज असल्यामुळे आपण सगळे इथे एकत्रित आलो. तुम्ही सगळेजण एकत्रित आला, ऐकलं. आता पुढच्या कामाला आपण लागू. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.